कशाला रोल करता थांबा. गप ना बाबा, तुझं ऐकायचं का यांचं ऐकायचं?
साहेब, धारा ए सर, शांत शांत.
गप बस ना मग.
धाराशिव धारा धाराशिव लोकसभेचा महायुतीचा उमेदवार फायनल होत नाहीये. महायुतीचा उमेदवार नेमका कोण असेल याची उत्सुकता आहे.
पहिली गोष्ट लक्षात ठेवा, अद्याप बैठका झालेल्या नाहीत. आता लवकर बैठक महायुतीची होईल आणि त्यामध्ये सगळ्यात प्राधान्य आम्ही कशाला देतोय तर आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांना महाराष्ट्रातून पंचेचाळीस प्लस जागा मिळवून निवडून देऊन त्यांना त्यांचे हात मजबूत करणे, बळकट करणे याला आमचं प्राधान्य आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुती पंचेचाळीसपेक्षा जास्ती जागा जिंकेल आणि महायुती सर्व अठ्ठेचाळीस जागा महायुती म्हणून लढवेल. ही जागा देखील महायुती जिंकेल.
Sir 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 sir.